या ठिकाणी मी माझे विचार व्यक्त करतो. Latur लोकसभेचे भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे उमेदवार खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते, किसान मोर्चाचे गोवा प्रदेशाचे प्रभारी आणि गुजरात प्रांताचे सहप्रभारी, आपल्या सर्वांचे लाडके, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे आदरणीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या गावचे माजी सरपंच चंद्रकांतजी पासने, सूर्यकांतरावजी शेळके, अवस्कर गुरुजी, धनंजयराव गाचपल्ले, बाळासाहेब देशमुख, कामगार आघाडीचे नेते ज्योतिरामजी चोडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि आपण उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आल्याबरोबर हनुमंतरायाचं दर्शन झालं आणि मला रामायणातला एक प्रसंग आठवला. रामायणामध्ये लक्ष्मणाला शक्ती लागल्यानंतर हनुमंतराय द्रोणागिरीवरची औषधी वनस्पती आणायला निघतात. हनुमंतराय हे रामभक्त, राम आज्ञा घेऊन निघालेले, परंतु रस्त्यामध्ये हनुमंतरायाला विघ्न आणण्यासाठी म्हणून काळनेमी राक्षस हा प्रभू रामचंद्राचा भक्त असल्याचं सोंग घेऊन प्रभू रामचंद्राचा जप करायला लागला. वातावरण असं झालं की हनुमंतरायापेक्षा हाच मोठा भक्त आहे. इतकं भयानक सोंग त्या काळनेमीने घेतलं. ते सोंग यासाठीच घेतलं होतं की हनुमंतरायांनी त्यांचं जे औषधी आणण्याचं उद्दिष्ट आहे त्याला वेळ लागावा, कारण सूर्योदयाच्या अगोदर ती वनस्पती आणणं, त्यांच्या कार्यात विघ्न आणण्यासाठी तो काळनेमी जसा उभा केला, तसं या लोकसभेमध्ये ही जागा आरक्षित मागासवर्गीय समाजासाठी आहे. त्या जागेचा खरा हक्कदार हा मागासवर्गीय समाजातला कोणताही माणूस असू शकतो, परंतु देशमुखांनी जो मागासवर्गीय नाही डुप्लिकेट प्रमाणपत्र काढून खोटं प्रमाणपत्र काढून मागासवर्गीयाचा शिक्का मारून घेऊन देण्याचं काम जर कोण केलं असेल तर भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब हे सामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले. आणि म्हणून आपला संपर्क आता या लोकांपासून तुटलाय, म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काळगेच्या खर्चामध्ये देशमुखांचा प्रचार चालू आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकांनी ओळखून सोडलंय, कारण आता सभेला लोक गोळा करायला सुद्धा मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे पैसे वाटप चालू आहे. देशमुखांना हे कळून चुकलंय की भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे, बहुमतातलं सरकार येणार आहे, परंतु आपली निष्क्रियता झाकण्यासाठी म्हणून हा सगळा उपद्व्याप चालू आहे. बंधूंनो, भाजप सरकारनं काय केलं हे फार वेगळं सांगण्याची गरज नाही, हे आपल्या समोर आहे. आपल्या गावातून गेलेला हा मोठा राज्यमार्ग आहे. आज देशभरामध्ये रस्त्याचं जाळं, महाराष्ट्रामध्ये रस्त्याचं जाळं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं उभं केलं आहे, मोदीच्या सरकारने उभं केलंय, नितीन गडकरींनी उभं केलंय, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार हे सर्वसामान्यांच्या हिताचं आहे. राजीव गांधी सांगत होते की सरकारनं पाठवलेला निधी लाभार्थ्यापर्यंत फक्त 15% जातो, म्हणजे 85% भ्रष्टाचार होत होता. हे काँग्रेस सरकारच्या काळातलं आहे. आता कोणताही निधी असेल, सर्वसामान्य माणसाच्या लाभार्थ्याच्या सभासदाच्या बँक खात्यावर जमा होतो. शेतकऱ्यांना मिळणारा पंतप्रधान सन्मान निधी हा डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतो, बरोबर आहे की नाही अण्णा? केंद्र सरकारनं 6,000 दिले, राज्य सरकारनं निर्णय केला की आम्हीही शेतकऱ्यांना 6,000 देऊ, म्हणजे 12 महिन्याचे 12,000 शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होऊ लागलेले आहे. पण गावागावामध्ये जी आवास योजना चालू आहे ती पंतप्रधान मोदींना दिलेली मोठी देण आहे. परंतु देशमुखांनी या जिल्ह्यामध्ये केवळ स्वतःच्या घराण्याचाच फायदा बघितलेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कोण आहे हो डीसीसी बँकेचं चेअरमन? देशमुख. मांजरा कारखान्याचं चेअरमन देशमुख. विकास कारखान्याचा चेअरमन देशमुख. 21चा चेअरमन देशमुख. म्हणजे देशमुखाशिवाय कुणाकडेही हातात सत्ता नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पद अनेक वर्ष देशमुखांच्याकडेच आहे. केवळ 1995चा काळ या 72 मतदारांनी संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्याकडे विधान भवनात येऊन पाहत होता ते आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांना निवडून दिलं होतं की 5 वर्ष केवळ ही त्यांच्या घराण्याशिवाय सत्ता होती. आणि आपल्याला अभिमानानं सांगावं वाटतं मला की आज Latur जे पाणी पिते ती योजना सुद्धा हरंगुळ MIDC मध्ये जे जलशुद्धीकरण केंद्र आहे, धनेगावरून आलेली पाईपलाईन आहे, ती आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी त्यावेळेस केलेलं आहे. विरोधी पक्षाचे सदस्य असताना, भाजप सेनेचं सरकार असताना मनोहर जोशींच्या मागे लागून लातूरचा हा पाणी प्रश्न खऱ्या अर्थानं त्यांनी सोडवलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अमित देशमुखांनी निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की मी आता या निवडणुकीत निवडून आल्याबरोबर 2 महिन्यात उजनीचं पाणी लातूरच्या नळाला येणार आहे, नळाच्या तोट्या उघड्या करून ठेवा, असं सांगितलं होतं की नाही? कार्यकाळ संपत आला, परंतु अजूनही उजनीचं पाणी लातूरला आलेलं नाही. आणि म्हणून खोटे आश्वासन देणं, लोकांना भूलथापा देणं याच्या पलीकडं देशमुखांनी काही केलेलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जो खरा हक्कदार आहे, दलितांचा हक्क पळवून घेऊन जायचं काम देशमुख करतायत. देशमुखांना मागासवर्गीय समाजातला माणूस मोठा झालेलं आवडत नाही. आतापर्यंत बघा, त्यांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली, बाहेरची माणसं आणून लोकसभेला उमेदवारी दिली. या जिल्ह्यातला मागासवर्गीय माणूस कुणी नाही का? परंतु त्यांना येऊच द्यायचं नाही, त्यांच्या बरोबरीला मागासवर्गीय माणूस बसवून द्यायचा नाही. आणि म्हणून ज्याचा हक्क त्याला देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते आहे. भारतीय जनता पार्टीने ज्यांना लोकसभेमध्ये सुधाकरराव शृंगारेंना आता उमेदवारी दिलेली आहे, मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्यांच्या अडचणी सभागृहात मांडण्याचं काम असेल, लातूरचा रेल्वेचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी सभागृहामध्ये मांडून या Latur जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेला आहे. बंधूंनो, जे जे म्हणून जनतेला दिलं पाहिजे. त्यांना प्लॉट मिळत नाही. सुशिक्षित बेकार आहे, छोटा उद्योग करायचा आहे म्हणून अर्ज करतायत, MIDC त्यांना जागा मिळत नाही, तर MIDC जागा उपलब्ध नाही असं तुम्ही सांगताय. भिजवत ठेवण्याचं काम धर्मविरोधी काँग्रेस सरकारनं केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं तो ध्यास घेतला आणि प्रभू रामाच्या जन्मस्थानी प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं केलेलं आहे. भगवंताला त्यांच्या जागेवर बसवण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारनं केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बंधूंनो, भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, ते तेवढं सांगून मी माझे विचार थांबवतो. भगवद्गीतेतला एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, ज्या ज्या वेळेस धर्माचा ऱ्हास होतो, धर्मावर ग्लानी येते, अधर्माची शक्ती वाढते, त्या त्या वेळेला त्या शक्तीचा निपात करण्यासाठी मी अवतार घेत असतो, असं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. देव तेव्हाच अवतार घेतो की दुश्मन सुद्धा, विरोधक सुद्धा तितका बलवान असला पाहिजे. कृष्णाने अवतार घेतला, कंस तितका बलवान होता. प्रभू रामचंद्राने अवतार घेतला, रावण तितका बलवान होता. आता हे भ्रष्टाचारी, धर्मविरोधी काँग्रेस रूपी जो रावण आहे, काँग्रेस रूपी जो कंस आहे, त्याचा निपात करण्यासाठी, त्याला नष्ट करण्यासाठी भगवंताला अवतार घेण्याची आवश्यकता नाही, तर भगवंतानी आपली अंशरूपी शक्ती नरेंद्र मोदींना प्रदान केलेली आहे. आणि म्हणून धर्म रक्षावया अवतार घेसी अशी म्हण तंतोतंत नरेंद्र मोदींना लागू पडते. हा ऋषितुल्य माणूस आहे. संसार नाही, संसार जो आहे तो अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. विश्वाचा, जगाचा, भारत देशाचा संसार नरेंद्र मोदी करतायत. मला आपल्याला अत्यंत अभिमानानं सांगावं वाटेल की जगामध्ये हिंदुस्थानची अगर ताजमान झाली असेल तर ती केवळ नरेंद्र मोदीमुळे. यापूर्वी जेव्हा जागतिक परिषदा भरायच्या त्यावेळेसचे आपण चित्र बघा, भारताचा पंतप्रधान कुठल्या तरी कोपऱ्याला उभा असायचा. परंतु आता जेव्हा जागतिक परिषदा होतात, वेगवेगळ्या देशाचे राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान यांची जेव्हा परिषद होते, त्या परिषदेला मध्यभागी मुख्य स्थानी या देशाच्या पंतप्रधानाला आसन असतं. ही शक्ती, ही देशाची मान उंचवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये राहिलेलं मथुरेचं कृष्णाचं मंदिर काशीचं विश्वनाथ मंदिर पूर्ण करण्यासाठी, या देशात समान नागरी कायदा लागू करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं हिंदू राष्ट्राची गुढी उभी करण्यासाठी आपल्याला नरेंद्र मोदीचं सरकार आणणं आवश्यक आहे. आणि त्या सरकारमध्ये लातूरचा खासदार सुधाकर शृंगारे तिथं असणं आवश्यक आहे, एवढंच आवाहन करतो. आणि उद्याच्या 7 तारखेला आपण सर्वजण आपल्या परिवारासह आपल्या गावात, आपल्या परिसरात भेटेल त्याला कमळ या चित्रासमोरील बटन दाबून देशभक्त राष्ट्रभक्त सरकारला मतदान करावं एवढं आवाहन करतो आणि मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.